36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पैठण तालुक्यातील बालानगर तांडा येथील खाजगी सावकार उत्तम हेमा चव्हाण आणि मुलगी त्यांचा जावई विठ्ठल धुमा यांनी बालानगर येथे बेकायदा सावकारीचा खुलेआम धंदा चालू असून शेतकऱ्यांच्या मोसंबी, डाळिंब व्यापारी, लहान किरकोळ गरजवंतांच्या घरगुती अडचणींचा गैरफायदा घेऊन जमिनी प्लांट वर्षाकाठी रजिस्ट्री कार्यालयात हस्तगत करण्याचा सपाटा उत्तम हेमा चव्हाण करत आहेत. बालानगरपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेले दरेगाव येथील बाबासाहेब साळुबा पोपळघट यांनी 4 वर्षांपूर्वी मुलीच्या लग्नासाठी उत्तम हेमा यांच्याकडून व्याजाने 30,000 रुपयेमध्ये 20 गुंठे जमिनीची रजिस्ट्री करून दिली होती. बोलीप्रमाणे मी तुझी जमीन परत देणार. मी व्याज मुद्दल मिळून 80,000 रुपये उत्तम हेमा चव्हाण यांना दिले. मी दररोज मी तुझे मुद्दल व्याज मिळून 80,000 रुपये दिले, तू नावावर माझी 20 गुंठे जमीन नावावर कर असं बोलतो, परंतु उत्तम हेमा काहीच बोलत नाही. त्याच्या पैशाच्या तगाद्यामुळे गावात गरजवंतांना भर बाजारपेठेत मारहाण, अपमानित, मानहानीसारखा प्रकार करू लागलाय. गरजवंत व्यापारी शेतकऱ्यांना अपमान सहन न झाला तर पुढे काहीही घडू शकतं. मागील 2 महिन्यांपूर्वी उत्तम महिमाकडून मोसंबी डाळिंब व्यापारी सलीम हुसेन नावाच्या व्यापाऱ्याने घरगुती अडचणीसाठी पैसे घेतले आणि व्याज मुद्दल रुपये परत केले. खाजगी सावकार उत्तम हेमा यांनी त्याचे जावई मुलगी यांना बालानगर येथील बाजारपेठेत श्रीमुखात मारली होती. त्याचप्रमाणे बालानगर तांडा येथील विष्णुमा यांनी मुलीच्या लग्नासाठी व्याजाने पैशाची मागणी केली. उत्तम हेमा यांनी पैसे दिले. विष्णू उमा यांनी अटीनुसार 40 आर जमीन लिहून दिली. 2 लाख विष्णू उमाजी यांनी घेतले. विष्णू उमाजी हा कर्ज फेडण्यासाठी परेशान आहे. नजीरभाई बालानगर, सलीम हुसेन शेख व्यापारी, बाळासाहेब साळुबा पोपळघट दरेगाव, रामनाथ गोरडे बालानगर यांनी आमच्या न्यूज G9 Maharashtra वृत्तवाहिनीचे छत्रपती संभाजीनगर पैठणचे प्रतिनिधी सत्तार शेख यांच्याजवळ आपल्या भावना व्यक्त केल्या.
नाव बाबासाहेब सावळं पोपळघट. हां, मी उत्तम हेमा चव्हाण याला याच्याकडून मी मुलीच्या लग्नासाठी 30,000 रुपये घेतले होते आणि ती 2014 मी परत केली. ती 80 दिले तरी ती नावावर करून द्यायला तयार नाही. आज आज उद्या उद्याच करतो.
असं आहे.
कोणा?
उत्तम हेमा चव्हाण.
किती घेतले?
मी 30 घेतले त्याच्याकडून.
30चे किती दिले?
80,000.
आता काय म्हणतो नावावर करायला?
आज करू उद्या करून, ते तर आज त्याची इच्छाच नाही त्याची नावावर करून द्यायची.
जमीन किती दिली लिहून?
20 गुंठे.
हां?
20 गुंठे.
20 गुंठ्याचे किती घेतले? 30.
हां.
आता लोक किती दिले?
एक 80,000 दिले ना.
हां?
80,000 दिले 30चे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.